नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म आहे आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या देखील भागामध्ये कांद्याची रोपं पूर्णपणे जळून चाललीत का? आपल्याला देखील कांद्याचं रोप खरेदी करायचं आहे, तर आपण बरोबर ती व्हिडिओमध्ये आलात, कारण की आपल्याला देखील कांद्याचं रोप विक्रीसाठी आपल्यापाशी अवेलेबल आहे. तर त्यापूर्वी जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपलं हे रोप आहे साधारणपणे 4 किलो रोप आपल्याकडं आता अवेलेबल आहे. व्हरायटीचा जर विचार केला वाण, तर पंचगंगा या वाणाचं रोप आहे. साधारणपणे 10 दिवसामध्ये आता लागवडीसाठी हे रोप आलेलं आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर द्या की जेणेकरून आम्ही आपल्याला संपर्क साधू. बीड जिल्ह्यामधील कुठलाही शेतकरी असेल तर त्याला हे रोप चांगल्या पद्धतीने कमी दरामध्ये उपलब्ध होईल. आत्ता काय झालं आहे की बऱ्याच भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतो आहे. पाऊस पडल्यामुळं बरेच रोपं वायाला गेले, जळून गेले आणि काही रोपांवरती पिळाचा जास्त प्रभाव दिसून येतो आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना लागवड करायची रोपे मिळत नाही. आता आपल्यापाशी जास्त प्रमाणामध्ये रोप आहे, साधारणपणे 6 किलो रोप टाकलेले, त्यामधलं आपल्याला 2 किलो लागत आहे रोप आणि बाकीचं रोप विक्रीसाठी आपण काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमी दरामध्ये आणि स्वस्त दरामध्ये कांद्याचं रोप उपलब्ध करून देण्यात येईल की जेणेकरून शेतकऱ्याला देखील परवडन आणि आम्हाला देखील चांगल्या पद्धतीने परवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.